जिद्द मनाची, ताकद पायाची, खेळ मस्तीचा, नाद भरतीचा. लक्षात घ्या मित्रांनो, आज आपण सर्वात खतरनाक असा वर्कआउट घेऊन आलेलो आहे, तो म्हणजे सोळाशे मीटर आउट ऑफ करण्याचा. हा सोळाशे मीटर आउट ऑफ करण्याचा वर्कआउट जर तुम्ही केला तर कोणाचा बाप सुद्धा तुम्हाला सोळाशे मीटरमध्ये हरवू शकत नाही. हा वर्कआउट असा नाही मित्रांनो, हा वर्कआउट स्वतः मी केलेला आहे आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये कुठे दिसणार सुद्धा आहे की मी किती खतरनाक वर्कआउट केलेला आहे. हा वर्कआउट तुम्हाला सोळाशे मीटरमध्ये अतिशय फायदेशीर ठरणार आहे. महाराष्ट्र पोलीस दलामध्ये भरती होण्याकरिता आणि त्याचबरोबर आर्मीमध्ये सुद्धा भरती होण्याकरिता सोळाशे मीटर हा इव्हेंट सर्वात जास्त धोकादायक मानला जातो मित्रांनो, कारण काही सेकंद आणि काही मायक्रो सेकंदांवरती तुमचे मार्क कटत असतात. लक्षात घ्या, पोलीस भरतीमध्ये सोळाशे मीटरसाठी एकूण वीस मार्कांसाठी हा इव्हेंट आहे. त्याचबरोबर याचा टायमिंग पाच मिनिट दहा सेकंद दिलेला आहे. पण तुम्ही जर हा वर्कआउट केला तर तुम्ही हा सोळाशे मीटरचा इव्हेंट फक्त आणि फक्त चार मिनिट तीस सेकंद किंवा चाळीस सेकंद आणि जास्तीत जास्त जर तुम्ही जर कमी प्रमाणावर वर्कआउट केला तर तुमचा जास्तीत जास्त टायमिंग हा पाच मिनिटापर्यंत होऊ शकतो. पाच मिनिटापेक्षा जर एक सेकंदसुद्धा वरती गेला आणि हा वर्कआउटचा जर तुम्हाला फायदा झाला नाही तर हा बघा स्क्रीनवरती माझा नंबर दिलेला आहे. कोणी देणार नाही, कोणी माहिती लाल तुम्हाला हा नंबर देणार नाही स्वतःचा पर्सनल. मी स्क्रीनवरती तुम्हाला माझा नंबर दिलेला आहे, लक्षात घ्या. हा वर्कआउट तुम्ही जर केला तर चार पन्नास आणि जास्तीत जास्त पाच मिनिटापर्यंत तुम्ही सोळाशे मीटर आउट ऑफ करणार आणि ह्या वर्कआउटचा तुम्हाला अतिशय फायदेशीर ठरणार. हा वर्कआउट तुमच्या भरपूरसा भरपूरसा टायमिंग कव्हर करून देणार आणि तुमचे आउट ऑफ मार्क घेण्यासाठी तुम्हाला मदत करणार. जास्त वेळ नाही खाणार, लगेच सुरुवात करूया. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मुंबई पोलीस सचिन शिंदे आणि आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात की सोळाशे मीटर आउट ऑफ करण्यासाठी तुम्हाला किती मेहनत करायची आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणता वर्कआउट करायचा आहे. तर वेळ न घालवता लगेच बघूयात.
हातामध्ये जड वस्तू घ्यायची आणि त्याच्यानंतर हे जरूर करायचं जेणेकरून तुमची स्टेप खुलेल. पाय पूर्ण खाली टेकलेला हवा. त्याच्यानंतर जेवढा जास्त वेट असेल तेवढाच जास्त फायदा तुम्हाला होईल आणि तेवढेच जास्त पाय तुमचे ब्लॉक होतील. त्याच्या खूप रिस्की आहे मित्रांनो, या वर्कआउटने तुमचं डोकं सुद्धा फुटू शकतं. म्हणून मित्रांनो एकदम ध्यान देऊन करा, धीरे धीरे करा, जेवढं होईल तेवढंच वर्कआउट करा. त्याच्यानंतर तुम्हाला अशा पोझिशनमध्ये उभं राहायचं आहे. त्याच्यानंतर पंजावरतीच मारलं पाहिजे जम्प. त्याच्यानंतर नेक्स्ट पोझिशन तुम्हाला अशाच प्रकारे भरपूरशा टाइम, जेवढा टाइम उभा राहता येईल तेवढा टाइम उभा राहायचा आहे. ते पंजांवरती.
तुमचे पाय जोपर्यंत थरथर कापत नाहीत तोपर्यंत तसंच उभा राहा, जेणेकरून तुमच्या पंजा कडक होईल. त्याच्यानंतर नेक्स्ट पोझिशन, तशाच प्रकारे तुम्हाला वेट घेऊन असा अर्धा वाला उभा राहायचा आहे. आर्मी भरतीला तुम्हाला अशाच प्रकारे उभा करतील. हे पंजा जर कडक असले तर तुमचे पाय थरथर कापणार नाही. त्याच्यानंतर नेक्स्ट पोझिशन मित्रांनो,
हा वर्कआउट तुमच्या पाय एवढे खतरनाक भरून देणार आहे की तुम्ही विचार सुद्धा नाही करणार की एवढा खतरनाक वर्कआउट सुद्धा आपण करू शकतो. लक्षात घ्या मित्रांनो, हा वर्कआउट तुम्हाला हप्त्यातून दररोज करायचा आहे. म्हणजे तुम्हाला वाटेल की हप्त्यातून एक किंवा दोन दिवस करायचा आहे, असं नाही. मी त्याच्यामध्ये वेगवेगळे स्टेप दिलेले आहे. तर तुम्हाला आज एक स्टेप करायची आहे, उद्या एक स्टेप करायची आहे, असं दररोज वेगवेगळ्या स्टेप करायचे आहे.
तर असे शिड्यांवरती किंवा हे जास्त जास्त वरती आहेत मित्रांनो, हे एवढं जास्त अंतर नका घेऊ, थोडं थोडं छोटं घ्या. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे उभं राहून अशा प्रकारे जंप मारायचे आहे. हे भरपूरसं रिक्सी काम आहे मित्रांनो, म्हणून ध्यान देऊन काम करा, कारण तुमचं तोंड सुद्धा फुटू शकतं याच्यामध्ये, भरपूरसे हानिकारक सुद्धा होऊ शकते तुम्हाला. डोक्यावरती हात, पाणी पाठीचा कणा ताट हवा. त्याच्यानंतर या पोझिशनमध्ये चला, पंजावरती चालायचं, संपूर्ण पंजावरती ताण पडला पाहिजे. त्याच्यानंतर नेक्स्ट पोझिशन सांगतो मित्रांनो, एकूणच जाताना सांगतो तुम्हाला. जसं आपण तिकडून आलात तसाच उडी मारत मारत जायचं. छोटी जंप पाहिजे मित्रांनो, छोटी जंप हवी.
वर्कआउट तुम्ही केला, फक्त एक महिना करा, जास्त नाही. तुम्हाला एक महिन्यामध्ये तुमचा फायदा समजून जाईल. एक महिन्यानंतर तुम्ही मला स्वतः कॉल करून सांगणार की सर तुमचा वर्कआउटचा आम्हाला किती फायदा झाला आणि किती नाही झाला.
त्याच्यानंतर नेक्स्ट पोझिशन, त्याच पोझिशनमध्ये बसायचं आहे, नीट बसा आणि एक एक पाय वरती करत करत जायचं आहे. बसल्या बसल्या करायचं आहे. तर नेक्स्ट पोझिशन मित्रांनो, भरपूरशा मुलांची स्टेप खुलत नाही. स्टेप खुलण्यासाठी हा वर्कआउट भरपूरसा फायदेशीर ठरेल. पाय पुढे करायचा आहे, असा हात टेकवायचा आहे. त्यानंतर पुन्हा वरती, पुन्हा असा, पुन्हा वरती, पुन्हा असा, पुन्हा वरती, पुन्हा असा. जेवढ्या वरती जाता येईल तेवढ्या वरती जा.
त्याच्यानंतर जेवढा होईल तेवढंच करा, पण माझी माझी स्टेपिंग भरपूर खुललेली असल्या कारणाने मी नेहमी हा वर्कआउट केल्या कारणाने माझी भरपूर वरती पाय जातो. याच्यावरती सुद्धा जाईल, पण त्या त्याच्यासाठी आपल्याला कोणाची मदत घ्यावी लागते.
पोलीस भरतीची प्रॅक्टिस करायचो तेव्हा मी ही शूटिंग काढलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खास तुमच्यासाठी हा व्हिडिओ मी अपलोड करत आहे. अपलोड करण्यामागे फक्त एवढाच हेतू आहे की तुमच्यापर्यंत योग्य मार्गदर्शन पोहोचलं पाहिजे.
नेक्स्ट पोझिशन तुम्हाला तीन तीन पोझिशनमध्ये खाली बसत जायचं आहे आणि तीन पोझिशनमध्येच उभा राहता यायचं आहे. भरपूरसे मुलं असं करतात, एक दोन तीन, अशा प्रकारे नाही करायचं आहे. तुम्हाला एकदम परफेक्ट सांगतो मी की कशा प्रकारे करायचं आहे. एक दोन तीन, त्याच्यानंतर एक दोन तीन. पाठीचा कणा टाईटच हवा, कारण तुम्ही जर वाकलात तर तुमच्या पाठीमध्ये चमक सुद्धा बसेल. असे कमीत कमी रोज ते दहा करायचे, जास्त नको करा. त्याच्यानंतर नेक्स्ट वाली पोझिशन सांगतो तुम्हाला. त्याच्या सांगतो तुमची थाईस पॉवर याने वाढेल मित्रांनो, कारण हा वर्कआउट भरपूरसा महत्त्वाचा आहे. थाईस पॉवर वाढल्यामुळे तुमचा भरपूरसा टायमिंग कमी निघेल. त्याच्यानंतर एक पाय पुढे, वापस दुसरा पाय तसा, नंतर खाली, पुन्हा सरळ, पुन्हा हा दुसरा पाय पुढे, पुन्हा असा खाली, नंतर पुन्हा खाली, नंतर पुन्हा रिटर्न, असं चालत जायचंय तुम्हाला. ठीक आहे, तर मित्रांनो त्याच्यानंतर तुम्हाला असा दहा किलो किंवा पाच किलो जेवढा आपल्याला उचलला जाईल तेवढा जड रॉड घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला असं अप डाऊन वाली पोझिशन करायची आहे. ठीक आहे, तर मी तुम्हाला करून दाखवतो. रोजचे कमीत कमीत कमी तीस ते चाळीस अप डाऊन करायचे आहे आपल्याला वजन घेऊन.
आणि पाय पूर्ण असं खाली टेकलेले पाहिजे. असे रोज कमीत कमी तीस ते चाळीस उठबशा तुम्हाला घालायचे आहे. त्याच्यानंतर इकडून बाळा असं, त्याच्यानंतर तुम्हाला अशा पंजांवरती बसून चालत चालत जेवढ्या दूर चालता येईल तेवढ्या दूर चालत जायचं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट पोझिशन तुम्हाला उसके बाद में नीचे के नीचे वाली पोझिशन होना भाई लोग, खाली बसायचं आहे पंजांवरती. त्याच्यानंतर पंजांवरती तुम्हाला असंच मारायचं आहे, नीचे के नीचे, नीचे के नीचे. हा वर्कआउट भरपूरसा फायद्याचा आहे. तुमचे पाय जाम होईल वाटलंच तर भरपूरशा दिवस पंधरा ते वीस दिवस तुम्ही वजन न घेता सुद्धा मारू शकता. आणि जेव्हा तुम्हाला सवय होईल तेव्हा तुम्ही खाली बसून गोल सर्कल करायचं आहे, तेही पंजांवरती आणि तेही खाली बसल्या बसल्या वेट घेऊन करा किंवा बिना वेटचं करा. वेट घेऊन करसाल तर तुम्हाला जास्त फायदा होईल, बिना वेटचं करसाल तर कमी फायदा होईल, पण फायदा जरूर होईल. पंजावरती यायचं आहे आधी, त्यानंतर असं गोल गोल पंजावरतीच हवे मित्रांनो. त्याच्यानंतर पुन्हा रिटर्न. त्याच्या
छोटे छोटे टार्गेट डोळ्यासमोर ठेवा आणि ते पूर्ण करा. स्वतःवर विश्वास ठेवा. पोलीस भरती व्हायचे ना आणि यावर्षी तू पोलीस भरती झालाच पाहिजे असा दररोज स्वतःला विचारत राहा. तुमचा जास्तीत जास्त सराव आणि योग्य दिशा हेच तुमचे यशाचे खरे शास्त्र ठरणार आहे मित्रांनो. म्हणूनच महाराष्ट्रातील होतकरू आणि गरजू विद्यार्थ्यांना, म्हणजेच ज्यांचं पोलीस भरतीमध्ये होण्याचं स्वप्न आहे अशा संपूर्ण विद्यार्थ्यांकरिता एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका डिजिटल स्वरूपामध्ये जवळपास पाचशे पेक्षा अधिक प्रश्नपत्रिका आहे मित्रांनो. ह्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका डिजिटल स्वरूपामध्ये तुम्हाला अगदी मोफत मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला एक छोटीशी प्रोसेस करायची आहे मित्रांनो. आणि हो, जुन्या प्रश्नपत्रिकांचं महत्त्व काय आहे हे मला तुम्हाला सांगायची गरज नाही. कोणताही यशस्वी झालेला विद्यार्थी तुम्हाला सांगेल की तुम्ही जुन्या प्रश्नपत्रिकांचा सराव करा. म्हणूनच एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या जुन्या प्रश्नपत्रिकांचा जर तुम्ही सराव केला, दररोज सराव केला, तर तुम्हाला कोणाचा बाप सुद्धा पोलीस दलामध्ये भरती होण्यापासून थांबवू शकत नाही. या वर्षी तुमचा रिझल्ट शंभर टक्के लागणार. आणि हो, महाराष्ट्र पोलीस दलाच्या ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही भरतीसाठी फॉर्म भरलेला असेल त्या जिल्ह्याच्या मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव झळकणार.
आणि तो सोन्याचा दिवस तुमच्या आयुष्यामध्ये लवकरच येणार. लक्षात घ्या, जुन्या प्रश्नपत्रिका मिळवण्यासाठी एक छोटीशी प्रोसेस आहे, ती म्हणजे डिजिटल पोलीस भरती ग्रुप या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचं बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि हो, त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरला लगेच सेंड करा. दररोज हजारो विद्यार्थी जॉईन करतायत. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला ग्रुपला जॉईन करण्यात येईल, ज्यामध्ये तुम्हाला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका अगदी मोफत मिळणार आहे. लक्षात घ्या, जुन्या प्रश्नपत्रिकांचा सरावच तुमचं यशाचं भाग्य उघडू शकतं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या जुन्या प्रश्नपत्रिकामध्ये जवळपास नवीन प्रश्नपत्रिकेमध्ये ऐंशी ते पंच्याऐंशी प्रश्न जसेच्या तसे उचलून टाकलेले असतात. भरपूर वेळेस त्यामध्ये ऑप्शनसुद्धा चेंज केलेले नसतात आणि हो, अपडेट माहितीनुसार चालू घडामोडी त्यावेळेच्या चेंज केलेल्या आहेत, आताच्या नवीन चालू घडामोडी आहेत. लवकरच जॉईन करा. वाट कसली बघताय? लगेच जॉईन करा आणि लगेच या नंबरवरती पाठवून द्या. लवकरच भेटूया आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती. तोपर्यंत नमस्कार.